जगभरात पसरलेला धर्म म्हणजे बौद्ध धर्म. भारत देश स्थापन झाल्यानंतर जगभरात वेगाने वाढत असलेला धर्म म्हणजे बौद्ध धर्म होय. त्यामुळे बौद्ध धर्मीय अनुयायांची जबाबदारी वाढली असून त्याची जोपासना करून बुद्धाचे हे धन सर्वांपर्यंत पोहोचविणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन महाउपासक विद्यासागर डोरनाळीकर यांनी केले. सौ सुषमा गायकवाड कुटुंबियांच्या वतीने वार रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बाऱ्हाळी येथे एकदिवसीय धम्मदेशना या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ज्या ज्या देशांनी भगवान गौतम बुद्धांच्या तत्वज्ञानाचा अंगीकार केला तो देश सर्वच क्षेत्रात दिवसेंदिवस प्रगतीकडे वाटचाल करीत आहे. त्याचबरोबर त्यांच्या धम्माचा जन्म जेथे झाला मात्र बुद्ध तत्वज्ञान जोपासले नसल्याने भारत जगाच्या तुलनेत मागे पडला असून याचा साकल्याने व गंभीरपणे विचार करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन एक दिवसीय धम्मदेशना या कार्यक्रमाप्रसंगी डोरनाळीकर बोलताना म्हणाले. यावेळी संपतराव गायकवाड, रामचंद्र कांबळे, पुंडलिक शिंदे, अनिल शिंदे, विठ्ठल गायकवाड, राहुल खंदारे, आकाश गायकवाड, सतीश जोंधळे, बबिता पंडित, जयसिंग गायकवाड, अशोक रावणगावकर, संदीप रावणगावकर, सुदेश गायकवाड, आसित रावणगावकर, हनुमंत सोनकांबळे, रेखा घोडके, छाया रावणगावकर, ज्ञानेश्वर सोनकांबळे, राजू सोनकांबळे, गंगाबाई गायकवाड, वैशाली नेवडे, वैशाली खंदारे, नरसिंग अस्वले, केशव रापतवार, सन्मुख मठदेवरू, श्याम विजापुरे आदींसह नागरिक उपस्थित होते. प्रास्ताविक राजकुमार गायकवाड तर सुषमा गायकवाड यांनी आभार मानले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.